Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Liveमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. घोडेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत 19 नोव्हेंबर 2025 रोजी रात्रीच्या वेळेस गस्त घालताना पोलिसांना एका ठिकाणी 3 संशयित व्यक्ती एका विना नंबरच्या मोटरसायकलवर आढळून आले होते. या संशयित व्यक्तींना पोलिसांची चाहूल लागताच पळू लागले. त्यावेळी घोडेगाव पोलिसांनी या व्यक्तींचा पाठलाग करून एक जणाला ताब्यात घेतले आणि दोघे हे अंधारामध्ये पळून गेले. त्यावेळी घोडेगाव पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या सुनील उर्फ पोट्या विलास मध्ये राहणार जवळा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर याची चौकशी केली असता त्याच्याकडे एक गाडी मिळून आली आणि तो घरफोडी करण्यासाठी आलेला आहे असे त्याने सांगितले. त्यानंतर त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्याने पळून गेलेल्या दोघांच्या सोबत घोडेगाव पोलीस ठाणे हद्दीत यापूर्वी रात्रीच्या वेळी चोरी आणि घरफोडी करून दागिने आणि रोख रक्कम चोरी केली असल्याचे सांगितले. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाच्या मदतीने पळून गेलेल्या आरोपींपैकी धनंजय संजू काळे राहणार गुणोरे, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर यास ताब्यात घेतले. घोडेगाव पोलिसांनी पकडलेल्या या दोन्ही आरोपींना अटक करून त्यांच्याकडून चोरीस गेलेले दागिने, पैसे आणि गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल कटावणी जप्त करून असा एकूण 62,200 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कामगिरी पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, खेडचे उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल मांडवे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली घोडेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पवार, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, घोडेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक महेश पवार, पोलीस हवालदार रवींद्र सुरकुले, भरत केदार, मनीषा तुरे, समीर कांबळे, सरला सुरकुले, जालिंदर रहाणे, भाऊ कोरके, पोलीस शिपाई नामदेव ढेंगळे, अनिल भोईर, निलेश तळपे, आशुतोष पानसरे, रामदास तनपुरे, अक्षय वायदंडे, राम राठोड, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस फौजदार दीपक साबळे, संदीप वारे, राजू मोमीन, अक्षय नवले यांच्यासह घोडेगाव पोलीस ठाण्याचे आणि स्थानिक गुन्हे शाखेचे इतर अधिकारी आणि अंमलदार यांनी केली असून पुढील तपास पोलीस सब इन्स्पेक्टर पवार आणि पोलीस हवालदार रवींद्र सुरकुले हे करीत आहेत. प्रतिनिधी मंगेश पाटे, खोडद.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.